नमस्कार शेतकरी मित्रांनो, POCRA two point झिरोचे अर्ज सुरू झाले आहे. त्यासाठी अनुदान देखील मंजूर झाले आहे. आता फक्त शेतकऱ्यांना अर्ज करायचा आहे आणि अनुदानाचा लाभ घ्यायचा आहे. ज्यांना शेती नाही ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर चला व्हिडिओ बघूया. सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. तेथे महाविस्तार ए आय असं टाकायचं आहे. त्यानंतर असा पेज ओपन होईल, त्यावर इन्स्टॉलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ओपनवरती क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर असं पेज ओपन होईल. तर इथे तुम्ही तुमची I D टाकू शकता किंवा तुमच्या मोबाईलने लॉग इन करू शकता आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी नोंदणी करू शकता. तर मी मोबाईल नंबर टाकतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पासवर्ड किंवा ओ टी पीने तुम्ही लॉग इन करू शकता. तर ओ टी पी पाठवावरती क्लिक करा, तर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येऊन जाईल. ओ टी पी आल्यानंतर हा ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं लॉग इन होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला ते लोकेशन मागवल, तर तुम्हाला इथं व्हाईल युजिंग the app त्यावरती क्लिक करायचं आहे आणि नोटी अलाव अलाव करायचं आहे. त्यानंतर असा पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यावरती तुम्हाला इथं राईट साईडला दिसत असेल डी बी टी, तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असं पेज ओपन होईल. तर तुम्हाला इथं दिसेल ना दे कु स म्हणजे नानाजी देशमुख कृषी संकल्प पोकरा आणि एक महा डी बी टी. तर तुम्हाला नादेप यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे दिसेल की तीन घटक दिसत आहे तुम्हाला, वैयक्तिक लाभाचे घटक, कृषी व्यावसायिक घटक, मुद्रा व्यावसायिक कामे. तर तुम्हाला जे वरती आहे वैयक्तिक लाभाचे घटक त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं दिसेल तिथं विविध योजना दिसेल तुम्हाला. तर तुम्ही जर तुम्ही अल्पभूधारक शेतकरी असाल किंवा भूमिहीन शेतकरी असाल तर तुम्ही वैयक्तिक लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी या योजना आहेत. तर तुम्ही यामध्ये बघू शकता की भरपूर काही योजना आहे. शेळी पालन, सामुदायिक सामुदायिक शेततळे, फळबाग लागवड, तुती लागवड, अजून नवीन जोडी, असे भरपूर इथे योजना आहे तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. ज्यांना शेती नाही ते पण या योजनेचा योजनेसाठी अर्ज करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता भरपूर काही योजना आहे. तर त्यामध्ये तुम्ही येथे शेळी शेळी पालन पण दिसत आहे. शेळी पालनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल महत्त्वाचे कागदपत्र काय आहे.
अजून यामध्ये पात्रता निकष काय आहे, म्हणजे एकाच व्यक्तीने व कुटुंबातील एकाच व्यक्तीने लाभ घेता येईल असे भरपूर तुम्ही बघू शकता की योजना कशी आहे, काय आहे, त्यांचं काय कॅटेगरी आहे. अजून तुम्ही इथे बघू शकता महत्त्वाचे कागदपत्रे काय काय लागतात. पात्रता निकष येथे तुम्ही बघू शकता की काय काय आहे. त्यानंतर तुम्ही वी नवीन विहिरीसाठी पण बघू शकता की कोणकोणते कागदपत्रे लागणार आहे, पात्रता निकष काय आहे. हे पूर्ण तुम्ही डॉक्युमेंट तुम्ही इथे बघू शकता की तुम्ही त्या कॅटेगरीत बसत आहात की नाही. तुम्हाला जी योजना येथे बघायची आहे ते तुम्ही येथे पाहू शकता. हे झालं वैयक्तिक लाभासाठी. दुसरं आहे की कृषी व्यवसाय घटक. जर तुम्हाला कृषी व्यवसाय घटकसाठी पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा या वेगवेगळ्या योजना आहे. तुम्हाला जी योजना पाहिजे ती तुम्ही इथे बघू शकता. इथे त्यांचे महत्त्वाचे कागदपत्रे काय लागेल ते तुम्ही बघू शकता. पात्रता निकष काय आहे हे पण इथे बघू शकता तुम्ही. तुम्हाला जी योजना बघायची आहे ती बघू शकता आणि अप्लाय करू शकता. तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे ते बघूया. तर तुम्हाला इथे महा डी बी टी वरती क्लिक करायचं आहे आणि येथे क्लिक करा यावरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पेज दिसेल. त्यानंतर ज्यांच्याकडं शेतकरी I D आहे ते तुम्ही शेतकरी I डीने लॉग इन करू शकता किंवा ज्यांना शेती नाही ते आधार कार्ड नंबरने सुद्धा लॉग इन करू शकता. तुम्हाला येथे आधार नंबर टाकून खाली काही जो कॅप्चा आहे तो कॅप्चा येथे टाकायचा आहे आणि सत्यापित करा यावरती क्लिक करायचं आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशा सरकारी योजना, कृषी अपडेट, अनुदानसाठी चॅनलसोबत जोडलेले राहा. जय जवान जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.